नारायणगाव तालुका जुन्नर येथील कोल्हेमळा चौकात असलेल्या ओंकार समृद्धी सोसायटीतील तीन बंद फ्लॅट चोरट्यांनी फोडले असून चार ते पाच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व ऐंशी हजार रुपये रोख रक्कम चोरी झाल्याची माहिती फ्लॅटधारक व सोसायटीचे चेअरमन बेराज राजपूत यांनी दिली. सोसायटीतील पहिल्या मजल्यावरील सीमा शरद शिंदे फ्लॅट क्रमांक एकशे पाच, दुसऱ्या मजल्यावरील मीना वसंत खांडगे फ्लॅट क्रमांक दोनशे सहा व चौथ्या मजल्यावरील रज्जाक काजी फ्लॅट क्रमांक चारशे नऊ हे तीन बंद फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी फोडून चार ते पाच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व ऐंशी हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. फ्लॅट क्रमांक एकशे पाच मधील सीमा शिंदे नातेवाईकांकडे तर फ्लॅट क्रमांक चारशे नऊ मधील रज्जाक काजी फ्लॅट बंद करून त्यांच्या दुसऱ्या फ्लॅटमध्ये गेले होते. तर दुसऱ्या मजल्यावरील दोनशे सहा क्रमांकाच्या फ्लॅटमधील रहिवासी मीना वसंत खांडगे या दत्तजयंतीनिमित्त गावी गेल्या होत्या. दरम्यान चोरी झाल्यानंतर नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, भागेश्वर डेरे, अजित वाजगे, अजिम शेख, अक्षय डोके तसेच इतर ग्रामस्थांनी घटनास्थळी भेट दिली. अज्ञात चोरट्यांनी सोसायटीतील तीन बंद फ्लॅटचे लोखंडी सेफ्टी दरवाजाचे लॉक तोडून व दरवाजे उचकटून आत प्रवेश केला. काजी यांचे एक तोळे व शिंदे यांचे चार तोळे वजनाचे दागिने व ऐंशी हजार रुपयांची रोकड लंपास केली. शिंदे यांनी शेतात बोर घेण्यासाठी रोख रक्कम घरात ठेवली होती. सोसायटीचे चेअरमन बेराज राजपूत यांनी नारायणगाव पोलिसांना चोरीच्या घटनेची माहिती दिली. याशिवाय कोल्हेमळा येथीलच सुविधा रेसिडेन्सी या सोसायटीत देखील चोरटे आले असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. नारायणगाव पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून प्राथमिक माहिती घेतली आहे. आज उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया प्रक्रिया सुरू होती. याबाबतची माहिती पोलिसांनी उशिरापर्यंत दिली नाही. ही संपूर्ण घटना गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी पहाटे चार वाजता सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
मी सीमा शरद शिंदे. माझ्या फ्लॅटमध्ये चोरी झाली आहे. पहिल्या माळ्या एकशे पाच नंबरमध्ये. त्या कपाटामधून
तुम्ही कुठे गेला होता? फ्लॅट बंद होता का?
मी मामीच्या इथे दत्त मंदिर आहे, तिथं दत्ताची पूजा करायला आज गेले होते, रात्री गेले होते.
किती वाजता आला अंदाजे?
मी रात्री नऊ वाजता गेले होते, आत्ता सकाळी आले.
तुम्हाला सांगितलं कोणी?
सुमी शेखनी.
इथं माहीत झालं काय त्यांना?
हं.